का? चल तिकडे चल मग. उभा जरा, पाणी आणू का?
अरे डोळेच उघडत नाही थांब.
थांब नारळ पाणी.
नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, तर मी अशीच बसले, आज काहीच काम केलं नाही मी. आणि तुम्ही म्हणता ताई काम का केलं नाही, तुमच्याकडे तेवढा ढिगारा लागलाय. पण झालं असं की तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये नितीनने दाखवलं, आम्ही पनवेलला गेलो होतो आणि त्यांनी विचार केलेला की आपण डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायचे रोज, तुम्हाला सगळं दाखवायचं रोजचं डेलीचं, आम्ही काय करतो काय नाही, असं आम्ही प्लॅन केलेला, ठरवलेलं. झालं तिसरंच. तर नितीन लवकर उठला होता, त्याने डेली रुटीनचा व्हिडिओ पण बनवला. दुपारी तो ब्लाऊज वगैरे दाखवणार होता, म्हणजे मला ब्लाऊज वगैरे करायचे होते, पण अर्जंट माझं काम निघालं, त्याच्यामुळे मला पनवेलला जायला लागलं. आणि पनवेलला जाताना आमची गाडी बंद पडली, त्यामुळे आम्ही गाडी साईडला लावली एका ठिकाणी, ओळखीच्या ताई होत्या तिथे लावली गाडी. आणि नितीन मला म्हणला की आपण डायरेक्ट पनवेलला गेलोच व्हिडिओ काढू असं बोलला, पण मधी ना गाडी बंद पडल्यामुळं सगळं आमचं डोक्यातून ते गेलं. आणि पनवेलला गेल्यानंतर थोडेसे आम्ही रिलॅक्स झालो. बँकेत वगैरे माझं थोडं काम होतं, ते काम केलं, कारण ते खूप गरजेचं होतं जाणं. तर ते काम वगैरे केलं आणि त्याला मी म्हणलं की माझ्याकडे फॉल आहेत घरात, पण म्हणलं बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही अस्तर फॉल कुठून घेता, म्हणून म्हणलं चला आपण अस्तर फॉल पण घेऊया, अजून दुसरे काही काम आहेत ते पण करूया छोटे मोठे, कारण पनवेलला लवकर जाणं होत नाही, माझ्या मागं खूप काम असतं. तर म्हणलं आज आलो तर आपण कामात काम करू. आणि झालं असं की आम्ही भर उन्हामध्ये गेलो, ती माझी चुकी झाली, कारण दुपारी ना बँक तीन वाजता बंद होते, म्हणून मी त्याला म्हणलं आत्ताच जाणं गरजेचं आहे, कारण बँक बंद झाली तर मग परत उद्या जायला लागन, आणि आपण उद्या उद्या म्हणलं की ते कामं राहून जातात. आणि आता म्हणलं लग्नाचं सीझन पण आहे, सगळ्यांचे लग्नाचे ब्लाऊज आहेत, बऱ्याच ताईंच्या बऱ्याच ताई आहेत ना त्यासारख्या कमेंट करतात की ताई आम्हाला पॅटर्न कधी देणार आहेत तुम्ही, तर पॅटर्न तयार करायला पण वेळ मिळत नाही. तर सगळ्याला देणार आहे मी पॅटर्न, काम पण चालू आहे माझं, जसं मला रात्रीचं वेळ मिळेल किंवा दिवसा वेळ मिळेल तसं मी वेळ काढून पॅटर्न पण तयार करते. तुम्ही तर बघताय मी रात्री डे नाईट काम करते आणि थोडासा पण मला आराम मिळत नाही, पण मला त्या गोष्टीची सवय झालेली आहे. पण असं वाटलं नव्हतं की माझ्यासोबत असं होईल म्हणून, आणि अचानक असं झालं, कारण नितीनने तो व्हिडिओ काढतच होता आणि त्याच्यामध्ये मला अचानक तसं झालं. तर झालं असं की आम्ही अस्तर फॉलच्या दुकानात गेलो, मी अस्तर फॉल वगैरे घेतले, व्हिडिओ शूट पण केला थोडासा, कारण एक मूडच नव्हता. मी त्याला सारखं बोलत होते रस्त्याने की का कोणास ठाऊक मला ना थोडं जीव घाबरल्यासारखा होतोय आणि असं वाटतंय की मला पायच नाही राहिले. आणि निखिल त्याचं मी घड्याळ घातलं होतं हातामध्ये, बऱ्याच ताईंना ते घड्याळ खूप आवडतं, कारण त्यांनी कमेंट पण केला होता ताई तुम्हाला घड्याळ खूप छान दिसतं. ज्यावेळेस कधी निखिल घरात असतो त्यावेळेस मी ते घड्याळ घालते, तर मी ते घड्याळ घालून गेले होते, ते घड्याळ ना सारखं वाजायला लागलं, तर माझ्या काही मनात नाही. आता मी म्हणलं त्याचं काय असेल त्याच्यामध्ये त्यांनी फंक्शन वगैरे सेटिंग केलेली त्याच्यामुळे ते वाजते, पण असं माहिती नव्हतं की आपल्या शरीरातले ठोके कमी व्हायला लागले किंवा बीपी लो व्हायला लागला की मग ते घड्याळ वाजतं, बऱ्याच वेळ वाजत होतं. तर ते दुकानवाल्या ताई पण मला बोलल्या की ताई तुमचं घड्याळ सारखं वाजतंय, तर तुम्हाला कोणाचा कॉल वगैरे आलाय का? तर मी म्हणलं नाही नाही, कॉल नाही आला, पण मला त्यातलं काही माहिती नव्हतं. आणि त्यानंतर आम्ही अस्तर फॉल घेतले. नंतर गेलो आम्ही अगरबत्तीच्या दुकानामध्ये, कारण अगरबत्त्या राहिल्या नव्हत्या आणि त्या काकाकडून मी नेहमी अगरबत्त्या आणते, मग त्यांच्याकडून मी अगरबत्त्या घेतल्या. तिथून आम्ही नितीन मला म्हणला की आता काही नको, आपण चल घरी जाऊ. तर मी त्याला म्हणलं नाही अरे तुला चप्पल नाही राहिली ना, तर आपण चप्पल बघू. तर तो म्हणला आता नको, नंतर बघूया. तर म्हणलं अरे एक तर येणं होत नाही, बघ तुला एखादी आवडते का. म्हणून आम्ही चप्पलच्या दुकानामध्ये गेलो आणि नितीन चप्पल बघतच होता, व्हिडिओ पण त्याचा चालूच होता. आणि अचानक मला थोडं कसं तरी व्हायला लागलं, तर मी म्हणलं काका मला स्टूल द्या बसायला दादा. तर त्यांनी मला स्टूल दिला बसायला, मी स्टूलवर बसले आणि चप्पल आहे ना ही बघ अशी अशी आहे. तर तो म्हणतो की ही माझ्या पायाला छोटी होते, तर ते म्हणले यातली मोठी साईज आहे ना त्या साईडला बघ, आणि तिकडे त्या साईडला अजून व्हरायटी लावलेल्या आहेत, तर तू बघ तुला कोणती आवडते. म्हणून नितीन तिकडे गेला होता चप्पल बघायला, आहे ना नितीन? आणि चप्पल बघायला गेला आणि मला ना एकदम म्हणजे स्टूलवर बसणं शक्यच नव्हतं. मला असं वाटलं की आता मी झोपायलाच पाहिजे आणि मला काही सुचलंच नाही. मी डायरेक्ट स्टूलवरून उतरले आणि खाली बसले. आणि मार्केट आहे ते पूर्ण भाजी मार्केट आहे, सगळीकडून पब्लिक आहे. पण माणसाला ज्यावेळेस तब्येत बिघडते तेव्हा माणूस कोणाचा विचार करत नाही आणि काही सुचत पण नाही. मला पूर्ण काळोख झाला आणि मी त्या स्टूलला धरलं आणि डायरेक्ट खाली बसले. ते दुकानवाले दादा म्हणले काय झालं काय झालं, तर म्हणलं मला चक्कर येते, एवढंच बोलले आणि मला पुढं काही बोलताच येईना, कारण माझे तोंड पूर्ण सुकं पडलं होतं. त्यांनी मला पाणी पण दिलं आणि नितीनला त्यांनी आवाज दिला. नितीन आला, काय झालं काय झालं मम्मी, व्हिडिओ चालूच होता त्याचा, त्याच्या लक्षात पण आलं नाही की व्हिडिओ चालू आहे का बंद आहे, कारण त्याला सुचलंच नाही काही. आणि तो नारळ पाणी आणायला गेला, पण तिथं जवळ कुठं नारळ पाणी पण नव्हतं. तर तेवढ्यात रिक्षा दिसली, तर ते दादा म्हणले एक काम कर, तू डॉक्टरकडेच घेऊन जा रिक्षा करून. तर मग त्यांनी नितीनने विचार नाही केला कसला, लगेच मला रिक्षात बसवलं, धरून नेलं, रिक्षामध्ये बसवलं आणि मी डायरेक्ट रिक्षामध्ये झोपले, कारण मला उभा पण राहता येत नव्हतं आणि चालता पण येत नव्हतं. तिथे एक दोन दादा होते, त्यांनी हेल्प केली. मी रिक्षामध्ये डायरेक्ट झोपली. त्यांनी निखिलला फोन केला रिक्षात बसल्यावर, आणि ते रिक्षावाले काका आहेत ना ते सारखे म्हणजे मला बोललेलं ऐकायला यायचं पण मला बोलता येत नव्हतं आणि काही सुचत पण नव्हतं. आणि नितीन पण लहानच आहे, त्याला एवढं काय समजतं, तो खूप घाबरला होता. आणि ते रिक्षावाले काका त्याला अजून घाबरत होते की बीपीची गोळी दिली का, मग तुझ्या आईला बीपीचा त्रास आहे का, मग असं नाही करायचं, मग तसं नाही करायचं, बीपीची गोळी द्यायची आठवणीने, आणि मग आता कोणत्या डॉक्टरकडे नेणार तू. तर तो बोलला थांबा जरा काका, तुम्ही ना घाई नका करू, तुम्ही फक्त मी सांगतो त्या ऍड्रेसवर मला घेऊन चला. तर रिक्षा चालूच होती, तर नितीनच्या हातामध्ये तो मोबाईल आणि तो व्हिडिओ चालूच राहिला, म्हणजे त्यांनी काही जाणून बुजून शूट नाही केला, चालूच राहिला आणि त्यालाच नव्हतं सुचत काय, तो खूप घाबरलेला होता. नंतर निखिलला त्यांनी कॉल केला, निखिल बिल्डिंगच्या खाली येऊन थांबला. तो बोलत होता मी येऊ का तिकडं, पण गाडी पण आम्ही दुसरीकडेच लावलेली होती आणि त्याला रिक्षा बघायला त्याला वेळ गेला असता, तर हा बोलला नको येऊस तू, आम्हीच तिकडे येतोय. नेमकं दोन अडीच वाजले होते. तर आम्ही ज्या डॉक्टरकडे नेहमी जातो ते डॉक्टरचं दुपारी हॉस्पिटल बंद असतं. तर म्हणजे नितीनला बोलत होता निखिल आणि निखिल बोलत होता नितीनला.
की हॉस्पिटलला कोणत्या जायचं, काय करायचं, आता तर बंद असेल, असं तसं त्यांचं मला बोललेलं ऐकायला येत होतं. तर मी त्याला असं खुणवलं की मला घरी न्यायचं म्हणून, कारण खरंच मला बोलता येत नव्हतं, पूर्ण तोंड सुकं पडलं होतं. आणि किंवा चॉकलेट वगैरे खायला पाहिजे, पण तेव्हा मला काही सुचलं सुचलं नाही, घाम वगैरे आला नाही, काय नाही, फक्त थोडंसं जीव घाबरल्यासारखा झाला आणि अचानक चक्कर आली. तर तुम्ही पण असं उन्हात वगैरे गेलात तर चॉकलेट वगैरे काहीतरी सोबत ठेवत जा, सांगता येत नाही माणसाला कधी काय होईल. आणि नितीन खूप घाबरला होता, त्याचं तोंड एवढंसं झालं होतं. तर नंतर याने रिक्षावाल्या दादाला सांगितलं की तुम्ही आम्हाला, म्हणजे मी त्याला खुणवलं मला घरीच नाही म्हणून. तर मग तो म्हणला आपण घरी नेऊ, कारण मला माहिती होतं की हॉस्पिटलला तर गेलं तर हॉस्पिटल ते नाही आहे आणि मोठ्या हॉस्पिटलला गेलं तर ॲडमिट करतील, लगेच एवढा खर्च, लगेच ते म्हणते हे रिपोर्ट करा ते रिपोर्ट करा, एवढा पैसा कुठून आणायचा, कारण आपल्यापाशी तेवढा पैसा पण नाही आहे आणि मुलं काय करणार मी ॲडमिट झाल्यावर. त्याच्यामुळं मग मी त्याला म्हणलं मला घरी ने जा. त्यांनी मला रिक्षा डायरेक्ट आमच्या बिल्डिंगमध्ये आणली. निखिल खाली थांबलेलाच होता. मग मला वर आणलं. आणल्याच्या नंतर पहिले त्यांनी साखर दिली मला खायला. साखर जर खाल्ल्याच्या नंतर थोडं थोडं माझी चक्कर कमी व्हायला लागली. तोपर्यंत नितीनने मग मला लिंबू पाणी बनवलं. निखिलने थोडेसे माझे हात वगैरे चोळून दिले तेल लावून, आणि नंतर फॅन लावला एकदम फास्ट. थोडंसं जरा घाम वगैरे कमी झाला माझा. आणि नंतर लिंबू पाणी प्यायल्याच्या नंतर मला एकदम बरं वाटायला लागलं. अर्धा तास झोपल्यानंतर मला अजून चांगलं बरं वाटायला लागलं आणि आता मला एकदम चांगलं बरं वाटतंय. तर हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवलाय की आता मला बरं वाटतंय. आणि तुम्हाला खरंच सांगते, गरमी एवढी वाढली आहे की अक्षरशः बिना फॅनचा माणूस बसू शकत नाही. आणि बाहेर गेल्याच्या नंतर पण अजिबात हवा नाहीये आणि एवढं ऊन पडलंय, एवढी उष्णता वाढली आहे की बापरे, त्याच्यामुळेच माणसाला अचानक काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पण जर काही खरेदी वगैरे करायची असेल, काही घ्यायचं असेल तर भर दुपारी उन्हात जाऊ अजिबात नका. किती अर्जंट काम असू द्या, एक तर दुपारनंतर जा किंवा सकाळून जा, दुपारी अजिबात जाऊ नका. कारण इथं कुठं झाड नाहीये, सगळ्या बिल्डिंगी बिल्डिंगी, आणि तुम्हाला माहिती आहे शहर ठिकाणी प्रदूषण पण असतं, सगळ्या गाड्या वगैरे, तर आणखून तर आणखी गरम होतं. मला थोडंसं बोलताना पण त्रास होतोय, कारण पूर्ण तोंड आहे ना ते सुक सुकं पडलंय आतून. तर मी पाणी पिल्यामुळं थोडंसं बरं वाटतं, नंतर परत सुकतंय ते. तर मला डॉक्टरकडे जाण्याची गरज आहेच, मला जायचंय डॉक्टरकडं. जे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे मी जाणार आहे. एखादी सलाईन वगैरे लावून घेते किंवा काही औषध वगैरे देते. आता निखिल खाली गेलाय, तो मला गुलकोंडीचं पाकिट आणतो तुला, तर म्हटलं ठीक आहे. जरा गुलकोंडी वगैरे घेतल्या घेतल्याच्या नंतर थोडंसं मला बरं वाटन. आणि आपण काही ठरवलं की आता मला हे करायचंय ते करायचंय, की असे मध्ये अचानक प्रॉब्लेम येतात. आणि त्याच्यामध्ये काय होतं की दगदग पण खूप होते, घरातलं काम, टेलर काम, परत पॅटर्न पण बनवायचे, बाहेरचे काही काम असते ते पण बघायचे, आहे की नाही नितीन? ते असे सगळे काम एकट्याच माणसाला बघायचे असल्यावर थोडीशी दगदग पण होते, त्यातून झोप पूर्ण नाही होत.
मला भरपूर ताई कमेंट करतात की ताई रात्रीची झोप खूप महत्त्वाची आहे, तुम्ही एवढे जागरण करीत नका जाऊ. पण आपल्याला पण गरज असते, त्याच्यामुळं होतं जागरण, कारण दिवसभर जास्त ब्लाऊज शिवून होत नाही, तर त्या रात्रीचं शांत वातावरण असतं, त्याच्यामुळं रात्री जरा पटापट कामं होतात. आणि काहींना असं वाटतं की हा अर्जंट ब्लाऊज घेतात, मी अर्जंट नाही घेते कोणाचे ब्लाऊज, एक अर्ध बाय चान्स घेते मी अर्जंट, जास्त अर्जंट ब्लाऊज घेत नाही. पण होतं असं की पहिले ब्लाऊज देईपर्यंत दुसरे ब्लाऊज येतात आणि तारीख ही प्रत्येकाच्या ठरलेल्या असतात, पण काही कारणामुळं, आपल्या घरातल्या कारणामुळं किंवा बाहेरचे काही कामं असतात, नंतर एकदाच आपल्यावर लोड येतो, म्हणजे पहिलं पण आत्ताचं पण, तर असं होतं. आणि ह्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं की माझी तब्येत आता बरी आहे, मला बरं वाटतंय. तर तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, जास्त पाणी वगैरे प्यायला, थोडंसं पाणी देतं प्यायला.